समृद्धी महामार्गावर नागपूरहून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या आयशरमध्ये असलेला 62 लाखांचा समृद्धी महामार्गावर नागपूरहून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या आयशरमध्ये असलेला 62 लाखांचा गुटखा हिंदू सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय पवार यांनी पाठलाग करून पकडला आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय पवार हे आपल्या सहकाऱ्यांसोबत समृद्धी महामार्गावरून मेहकरवरून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने येत असताना त्यांना भरधाव वेगाने जाणारा आयशर दिसून आला. तो आयशर चालक इतका बेसावधपणे गाडी चालवत होता की त्याने समृद्धी महामार्गावरील अनेक वाहनांना त्याच्या आयशरचा धक्का लावला, मात्र काही केल्या तो थांबायला तयार नव्हता. हा सर्व प्रकार पवार यांच्या लक्षात आल्याने त्यांनी त्या आयशरचा पाठलाग केला, मात्र त्यांच्या स्विफ्ट गाडीला देखील त्याने जोराची धडक दिली. यामध्ये गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, मात्र कुणीही जखमी झालं नाही. गाडीला धडक दिल्यानंतर देखील आयशरचा पाठलाग सुरूच होता. यावेळी त्यांनी जालना पोलिसांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांचा फोन घेतला नसल्याने त्याचा कुठलाही फायदा झाला नाही. यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगर पोलीस कार्यालयाशी संपर्क साधला असता तेथून त्यांना सहकार्य मिळालं आणि फुलंब्री पोलीस तसेच समृद्धी महामार्ग पोलीस यांनी पोखरी टनेल जवळ रोडवर आडव्या ट्रक लावले असता त्यावेळी तो आयशर ट्रक चालक थांबला आणि फुलंब्री पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये गुटखा असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. यावेळी गाडी चालक अंबादास अर्जुन मडीकर राहणार वाळूज छत्रपती संभाजीनगर याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. यावेळी तो पोलिसांशी देखील अरेरावी करत होता. तर पोलिसांनी आयशर हा फुलंब्री पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर एकूण 146 गुटख्याच्या गोण्या आणि आयशर असा एकूण 82,54,640 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून वाहन चालकाला ताब्यात घेण्यात आलंय. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळालेला गुटखा नेमका कोठे जाणार होता, याचा खरा मालक कोण आहे हे शोधण्यात पोलीस यशस्वी होतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.